तर नमस्कार मंडळी, पाटण तालुक्यातील चर्चेत असलेली ही गावठी मॅटरची वेब सिरीज तुम्हाला माहित आहे का? गावाकडची पोरं असंच काही वेगळं करण्याचा प्रयत्न करतात ना, त्यावेळेला सर्वजण नावच ठेवतात. पण हाच गावाकडचा काळा कोळसा ज्या वेळेला हिऱ्यासारखा चमकू लागतो ना, तेव्हा या गावठी हिऱ्याची किंमत सर्वांना कळते. असंच काही पाटण तालुक्यातील एक कॅरेक्टर म्हणजे सोन्या. कित्येक जणांना याचं पूर्ण नाव देखील माहित नसेल, तर जाणून घेऊया या गावठी मॅटरच्या वेब सिरीजचा प्रवास ATM Vlogsच्या माध्यमातून.
तर नमस्कार मंडळी, मी एटीएम दादा आज तुम्हाला घेऊन निघालेलो आहे दाडोली या ठिकाणी. तर त्या ठिकाणी गाववाडी प्रोडक्शन यांची तिथे एक वेब सिरीज चालू आहे, ती म्हणजे गावठी मॅटर. तिथं जाऊन आपण भेट घेणार आहे, त्यांचं कशा पद्धतीनं शूटिंग चालू आहे आणि त्या कशा पद्धतीनं स्ट्रगल करून गावाकडील हा मुलगा कशा पद्धतीनं ही वेब सिरीज बनवतोय आणि त्याला हे वेब सिरीज बनवताना काय काय अडचणी आल्या हे आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहे. आणि त्याचा पूर्ण हा जीवन प्रवास वेब सिरीजचा मधल्या काळात देखील काय कारणावास्तव ही वेब सिरीज स्टॉप होती, तर त्याचं देखील काय कारणं होते तर ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. तर चला मग. तर मित्रांनो, आता आपण सडा वाघापुराच्या घाटामध्ये आहे आणि पाहू शकता माझ्या पाठीमागे तुम्ही हे सर्व व्ह्यू, एक नंबर असं वातावरण झालेलं आहे. आणि आता आपण दाडोलीच्या दिशेने वाटचाल करणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, खाली बघा ते दाडोली गाव आहे.
मी ड्रोन शूट करत असताना ही गावठी मॅटरची टीम मला व्हिडिओ शूटिंग करत असताना दिसली.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही त्या बाजूला आता पुन्हा आपण तिथं आलेलो आहे.
तर फायनली मित्रांनो आता ही टीम आपल्याला सापडलेली आहे गावठी मॅटरची, बघू शकता पुढे तुम्ही.
सर्वांची त्या ठिकाणी स्क्रिप्टवर चर्चा चालली आहे आणि मी गेल्यानंतर मला ओळखतात की पाहूया जरा सोन्या भाऊंची रिॲक्शन बघूया, कारण आम्ही आत्तापर्यंत इंस्टाग्रामवरच बोलत होतो. बघूया आता.
नमस्कार. <laughs> गेलो तिकडं वर शोधाय पहिल्यांदा सा साडा दाडोलीमध्ये, इथून परत इकडनं आलो तर इथं ड्रोन सोडला त्या बाजूला, तिकडं होतो वर आम्ही.
तरी मी ओळखलं नाही.
हां फोन नाही ना, नंबर कुठं आहे?
फोन नाही केला,
ह्याला टाकत होतो वाट, ह्याला इन्स्टॉल टाकत होतो कॉल मी.
नेट बंद.
<laughs> मग तिथनं बघितलं तर ही अशी बसलेली दिसते ते, म्हणून मग इकडं पुढं गाडीवर आलो, इकडे इकडे निघत.
पोरं जेवण आणा गेले, ब्रेक केला ना, रिहर्सल चालले ना.
हां
काल आलेलो, काल सा- पावसानं पाक भिजवलं.
<laughs> तर मित्रांनो पाऊस आलेला त्याच्यामुळे आता पॅकिंग चाललंय पूर्णपणे. कालचा पण दिवस त्याच पद्धतीने यांचा वाया गेलेला, आता पण त्याच पद्धतीनं वाया जातोय. बघूया, त्यांना भरपूर अडचणी येत आहेत शूटिंग कंप्लीट करण्यामध्ये.
तर मित्रांनो पूर्णपणे आता पॅकअप केलेलं आहे आणि जेवणाची सुट्टीचं टायमिंग होतं आणि पाऊस पण आलेला, त्यामुळे आता जेवायला दाडोली गावामध्ये जात आहे आणि पाऊस नंतर गेल्यानंतर शूटिंगला यायचं आहे.
अर्धी भोळे पुरले असते आता.
पत्रा थडाकला असतो होय.
पत्रा होत का?
तर पावसामुळे मित्रांनो शूटिंग हे पॅकअप केलेलं आहे आणि आता आपण जस्ट घरी आलेलो आहे. खतरनाक आहे. खाली जायचं आहे आता आपण फर्स्ट फ्लोअरला इथं वरती आणि आता खाली सेकंड फ्लोअरला निघालो. तर पाहू शकता मित्रांनो ह्या घराचा व्ह्यू. रेस्ट हाऊस म्हणून नाही काय का आपलं सगळं इथं साहित्य वगैरे असते इथंच असतं टोटल शूटिंगचं साहित्य, एडिटिंग वगैरे सर्व इथंच.
ही टीम पटापटा जेवायला बसली, कारण भूक सगळ्यांनाच कडाडून लागलेली आणि त्यांच्यासोबत आम्ही देखील कंपनी दिली आणि एक संवाद असा चांगला रंगला या ठिकाणी.
टायमिंग.
हो, साडेनऊ वाजतात मला तिथं. तिथून रिकाम व्हायला साडेदहा वाजतात
तुम्ही आला तेव्हा ह्यो स्वप्नेश्वर
होय.
मागे यायला.
होता.
हा.
तुम्ही आला तेव्हा आपण नाही का फोटो काढला देवळात तेव्हा.
हो होय. आणि ते तुमचं देवळ एक नंबर आहे बरं का. तिथे एखादा हे येणार आहे म्हणजे ते कसं जुन्यातलं नाही का, पोरं बिरं देवळात झोपायला जाते ती.
जुन्यातलं एकदम. हा, झोपाय वगैरे जातात असं जुन्यात.
ते आमच्या वाडीत मारुतीचं मंदिर तसं होतं, आता म्हणजे नवीन बांधले ते ते जुन्या ह्याची मजाच वेगळी.
तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि क्लायमेट पण पाहू शकता माझ्या पाठीमागं तुम्ही कशा पद्धतीने एकदम क्लीन झालेलं आहे. मगाशी पूर्णपणे पावसाचं वातावरण आल्यामुळे आपण पॅकअप केलेलं आणि आता पुन्हा आपण त्याच लोकेशनवर जाणार आहे आणि भेटू तिथं गेल्यानंतर.
इथं आल्यानंतर वेळ न घालवता सोन्या भाऊंनी स्क्रिप्ट सांगायला चालू केली.
हा. आणि त्याच्यानंतर ह्याचा आहे बापूचा सीन आहे, पण नाही जेवण झाल्यानंतर काय करायचं तो बारीक बाकीचे सोन्या सपनीचा आहे, वैशीचा आणि तिचा आहे हा का, हे सेपरेट सीन आहे. ते कट उडवून मग नाही मॉन्टाज मध्ये आबाधबीचा घ्यायचा आणि आबाधबीचा झाल्यावर मग गुरु वावरात गेले ती बापूंच्या.
पुढे चला, पुढे चला, पुढे चला, हे पुढे चला होतं होय रे तुझं.
हा. नाही जाऊया की जाळ. आणि आता पायनी आणि पाहुणी बाई वाडीत नवीन आहे म्हणल्यावर त्यासनी माहित नसणारच की. चलो चलो. होय, पाच झाले पाण्या मारून आला आता, नाहीतर पहिलवानासनी लागल्या भूक. जर त्यासनी तिरीमिरी आली तर आपल्या सगळ्यासनी गिळून त्यो.
तर मित्रांनो, सकाळी दहा वाजल्यापासून शूटिंग चालू होतं. मध्ये पावसानं थोडा वेळ खाल्ला, त्यानंतर शूटिंग चालू झालं आणि नंतर परत ॲक्शन कट ॲक्शन कट असा सीन चालू झाला आणि आत्ता सहा वाजल्या जवळपास शूटिंग संपलं आहे.
सोन्या भाऊ, मला एक सांगा, तुमच्या टीममधल्या लोकांची मेंबरांची नावं मला कळतील का?
होय होय.
तर माझं नाव आहे स्वप्नाली सुरेश डांगे.
कॉमर या.
नमस्कार, माझं नाव आहे पूजा मोतीराम संसारे आणि मी आपल्या गावठी मॅटरमध्ये सपना नावाचं कॅरेक्टर करत आहे.
या या या.
नमस्कार, माझं नाव आहे करुणा संतोष माने आणि मी आपल्या गावठी मॅटरमध्ये पूनम या नावाचं कॅरेक्टर करते.
चला.
मी विजय बाळाराम डांगे, मी पप्प्याचं कॅरेक्टर.
असं चला.
नमस्कार, माझं नाव राम कदम, मी आता रम्याचं कॅरेक्टर करतो. तीस पस्तीस जनावर.
नमस्कार, मी धनु ठाकूर आणि तुम्हाला तर माहितीच आहे, अख्खा तालुका आपला आहे, धना पैलवान.
नमस्कार, मी किशोर नाईक, डीओपी.
बापू.
नमस्कार, मी अमोल खिलारे, म्हणजे तुमच्या सगळ्या लाडका बापू. गावठी मॅटर मध्ये मी बापू हे कॅरेक्टर करतोय. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण सर्व कॅरेक्टरांची या ठिकाणी माहिती घेतलेली आहे आणि सोन्या भाऊंना जरा आपण थोडं विचारूया त्यांच्याबद्दल. मगाशी मी म्हणलेलं सोन्या भाऊंचं नक्की नाव काय आहे आपल्याला माहीत नाही, तर आता जाणून घेऊया नक्की त्यांचं पूर्ण नाव वगैरे. तर नमस्कार सोन्या भाऊ.
नमस्कार.
पहिल्यांदा तर मला तुमचं नाव सांगा महत्वाचं.
माझं नाव जितेंद्र अरविंद पवार, मुक्काम जादावाडी, पोस्ट चापा, तालुका पाटण, जिल्हा सातारा, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया.
तर तुम्ही जे गावठी मॅटर सिरीज चालू केलेली, तर पार्ट वन पासून आता दीडशे पार्ट तुम्ही तोडतच आहात, तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला अडचणी काय आल्या? सुरुवात करताना तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्हाला हे फॉलोअप सगळ्यांचा घ्यायला लागला, बॅकअप परत कशा पद्धतीने तुम्ही हे नियोजन केलं?
सुरुवात केली तेव्हा म्हणजे जसं गावच्या एका